भाजप नेत्यांचं ते वक्तव्य म्हणजे जनतेमध्ये संभ्रम निर्माण करणार असल्याचं मत शिवसेनेचे आमदार अनिल बाबर यांनी व्यक्त केलं आहे. शिवसेनेला धरून अथवा शिवसेनेला सोडून सांगली जिल्हा परिषदेत सत्ता स्थापनेसंदर्भात आता कोणतीही परिस्थिती निर्माण झाली नसताना जिल्ह्यातील भाजप नेत्यांनी केलेल्या वक्तव्याचं आश्चर्य वाटतंय. त्यांचं ते वक्तव्य जनतेत संभ्रम निर्माण करणारं आहे, असं मत शिवसेनेचे आमदार अनिलराव बाबर यांनी आज विटा इथं पत्रकार परिषदेत व्यक्त केलं. पत्रकार परिषदेत बोलताना आमदार अनिल बाबर म्हणाले की शिवसेनेच्या मदतीशिवाय जिल्हा परिषदेत भाजपची सत्ता येत असल्यास माझी काहीही हरकत नाही. अपवादात्मक अपरिहार्यतेची परिस्थिती निर्माण झाली तर त्याचा गैरफायदा घेण्याचा माझा स्वभाव नाही. मी आजवर विवेकाचं भान ठेवून विचारांचे आणि विकासाचं राजकारण केलंय. कोणाला बरं वाटावं म्हणून मी कधीच कोणतंही वक्तव्य करत नाही. झुलवायचं आणि फसवायचं हा माझा स्वभाव नाही. जय पराजय या गोष्टी पचवायची मला सवय आहे. जनतेच्या विकासासाठी संघर्ष करणारा मी कार्यकर्ता आहे. शिवसेनेनं तिन्ही जिल्हा परिषद सदस्य जिल्हा परिषदेत सक्षमपणे काम करतील. एस बी एन मराठीसाठी प्रताप मेटकरी, विटा.